पुलखल येथे पुराण्या वैमनस्यातून महिलेची निर्घृण हत्या, दोन्ही कुटुंबे उद्ध्वस्त, पोलिसांनी बाप लेकांना केली अटक. गडचिरोली, 23 सप्टेंबर 2025, P10 news विशेष. गडचिरोली जिल्ह्यातील पुलखल गावात सुमारे 7 किलोमीटर अंतरावर आज सकाळी घडलेल्या एका भयानक घटनेने संपूर्ण गाव हादरले आहे. पुराण्या वैमनस्य आणि अनैतिक संबंधांच्या जाळ्यात अडकलेल्या दोन कुटुंबांमुळे 55 वर्षीय ललिता गेडेकार यांची निर्घृण हत्या झाली. या घटनेने गावकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण पसरले असून पोलिसांनी संशयित आरोपी म्हणून दोन व्यक्तींना अटक केली आहे. प्राथमिक तपासात हा प्रकार कुटुंबियांमधील वैमनस्यातून घडल्याचे उघड झाले आहे. घटनेचा तपशील. घटना आज सकाळी सुमारे 8 वाजता घडली. ललिता गेडेकार या महिलेला सकाळी शेतकामासाठी स्वतःच्या शेतात जायचे होते. गावालगत असलेल्या शेताकडे जाताना त्या गावातील पायवाटेने चालत होत्या. घराजवळ चप्पल ठेवून एकटी निघालेल्या ललितांना पाहून संशयित आरोपीने डाव साधला आणि तिच्यावर भयानक हल्ला केला. प्राथमिक माहितीनुसार आरोपीने ललितांच्या पोटावर गडा दाबला असून डोळे, डोके आणि इतर अवयवांवर शस्त्राने वार केल्याचे घटनास्थळावरील फोटोंमधून ही क्रूरता स्पष्टपणे दिसून येते. ललिता ज्या शेताकडे जात होत्या त्या ठिकाणी त्यांचा मृतदेह सापडला. गावकऱ्यांच्या दबक्या चर्चेनुसार ही हत्या पुराण्या वैमनस्यातून झाली आहे. गेल्या 3-4 वर्षांपूर्वी पुलखल येथे एका मर्डर प्रकरणात ललिता गेडेकार आणि त्यांचा मुलगा नरेश गेडेकार यांना अटक झाली होती. काही दिवसांपूर्वीच ललितांची सुटका झाली होती. आता या नव्या घटनेचा संबंध त्या प्रकरणाशी जोडला जात आहे. पोलिसांच्या प्राथमिक तपासानुसार ही हत्या मृत संशयित आरोपीच्या मुलाच्या बायकोसोबतच्या अनैतिक संबंधांमुळे झाली. ललितांच्या मुलाच्या हत्येच्या रागात आणि सुनेसोबत संबंध असल्याच्या संशयाने आरोपीने हा बदला घेतल्याचे सांगितले जाते. यामुळे दोन्ही कुटुंबे पूर्णपणे उद्ध्वस्त झाली असून गावात एकमेकांविरुद्ध जीवाशी खेळण्याच्या चर्चा सुरू आहेत. पोलीस कारवाई आणि तपास. घटनेची माहिती मिळताच पोलीस विभागाने तात्काळ कारवाई सुरू केली. संशयित आरोपी म्हणून दोन बाप लेकांना अटक करण्यात आली. सकाळी 10 वाजल्यापासून सायंकाळी 7 वाजेपर्यंत घटनास्थळी कसून तपासणी करण्यात आली. यात पोलीस निरीक्षक गडचिरोली, श्वान पथक, डॉग स्क्वॉड, फॉरेन्सिक लॅब पथक, पोलीस अधीक्षक कार्यालयातील मनोहर फेगडे साहेब, चव्हाण साहेब, मोहिते साहेब आणि इतर पोलीस अधिकारी उपस्थित होते. श्वानपथकाच्या कुत्र्यांच्या मदतीने पुरावे शोधण्याचा प्रयत्न सुरू आहे. मृतदेहाचे शवविच्छेदन करण्यासाठी पोलिसांनी त्याला जवळच्या जिल्हा सामान्य रुग्णालयात गडचिरोली येथे पाठविण्यात आले. अद्याप पोलिसांकडून अधिकृत बातमी दिलेली नाही, पण तपास वेगाने सुरू आहे.
गावकऱ्यांचा प्रतिसाद. गावकऱ्यांनी पोलिसांना पूर्ण सहकार्य केले असून या घटनेमुळे अनैतिक संबंधांच्या विळख्यात गावातील शांतता धोक्यात आल्याची चर्चा आहे. अशी घटना कधीच घडू नये, दोन्ही कुटुंबे नष्ट झाली, अशी खेदाची भावना गावकऱ्यांनी व्यक्त केली. पोलीस सस्पेन्स थ्रिलरसारखी ही हत्या कोणी केली याचा तपास करीत असून लवकरच संपूर्ण खुलासा होईल अशी अपेक्षा आहे. P10 News या घटनेवर पुढील अपडेट्सचा सतत नजर ठेवत आहे. अधिक माहितीसाठी आमच्याशी संपर्क साधा.